तुका म्हणे होता, तुका म्हणे होता ठेवा, ओ तुका म्हणे होता, तुका म्हणे होता ठेवा.
तुका म्हणे होता, तुका म्हणे होता.
तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला. तुकोबाराय म्हणले आमचा मागचा ठेवा होता, परंतु ह्या जन्मात सापडला, म्हणून त्या संतांचे त्या भजन करू. विठोबा रखुमाई.
तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. कारण का म्हणले आमचा मागचा ठेवा होता.
हॅलो हॅलो
कारण का गजानन महाराज सव्वीस फेब्रुवारी अठराशे सव्वीस साली शेगाव मध्ये, तिथं लक्षात ठेवा
आवाज आला का? हॅलो हॅलो हॅलो.
मुंज होती आणि मुंज असताना त्या ठिकाणी गजानन महाराज जी पत्रवळ्यात आपण अन्न खाल्ल्यानंतर जी पत्रवळ्याचा ढीग पडला होता असतो ना, त्या ढिगापाशी गजानन महाराज प्रगट झाले आणि त्याला शीत खात होते, मला लक्षात ठेवा. आणि व्यंकट नावाचे लाल मनुष्य होते, तिथून जात होते आणि त्यांनी पाहिलं सूर्याला लाजवील असा त्यांचं रूप होत, लक्षात ठेवा. आणि रूप असताना स्वतः ते गेले आणि म्हणले, सांगितलं, म्हणले महाराज हे कोणतरी योगी पुरुष असायला पाहिजे, तुम्ही घरामध्ये चला. आणि त्यांना घरामध्ये आणलं महाराज. घरामध्ये बसवलं, पत्रवाळी ठेवली महाराज. आणि पत्रवाळी ठेवल्यानंतर सगळा कालाच केला महाराजांनी. आणि पाणी पिण्यासाठी गंगेवर गेले, त्याच्या माग हा निघाले महाराज. आणि म्हणजे महाराज महाराज ते पाणी घाण आहे, घाण आहे. त्या टायमाला महाराजांनी सांगितलं, अरे सगळ्या ठिकाणी कुठं घाण नाही, सगळ्या ठिकाणी दे, देवाचं काय आहे वास्तू. देव जळी स्थळी भरला रिता ठाव नाही.
नाही उरला.
प्रत्येक ठिकाणी म्हणले आहे, म्हणले कुठं जायची गरज नाही म्हणले. आणि अशा प्रमाणे त्या बाळाभाऊने इतकी सेवा केली, घरी नेले आणि घरी नंतर घरून गायबच झाले. इतकं येड लागलं त्यांना गुरु, त्यांचे कारण त्यांचे गुरु होते, गुरु परमात्मा परशु,
गुरु परमात्मा परशो,
गुरु परमात्मा परशु,
गुरु परमात्मा परशो.
त्याचा जरा
हरे
देव
स्वासो सवळे तया
देवतया देवतया आणखीला.
त्याचा तुळा विश्वासो आ देवतया देवतया जवळे
हो. आणि त्या टायमाला महाराज गजानन महाराज महाराज चिंतन चालू केलं. गजानन महाराज शंकराच्या मंदिराच्या पाठीमाग. गणेश गजानन महाराज ब्रीद वाक्य काय आहे? काय
गणगणगणात होते.
हा? गण गण गणात होते, गण गण गणात होते.
तब होते.
महाराजांचं लक्षात ठेवा, कसं हाताच्या बोटाचं रक्त निघजितो काय काय करायचे? मंत्र म्हणायचे. आम्ही दोन तास कीर्तनाला थांबत नाही. महाराज बोट फुटायचे, गण गण गणात होते, गण गण गणात होते. ओ आणि बाळाभाऊ तिथे गेले महाराज. महाराजाला घरी आणलं. महाराज महाराजाच्या पुढे सोडू नका तुम्ही. आणि महाराज महाराज अकोल्याला गेले. अकोल्याला आल्यानंतर त्या ठिकाणाला महाराज रस्त्याने चालले होते शेतामधून. आणि चालल्यानंतर महाराजांनी म्हणे तहान लागल्या, पाणी दे. कुणाला सांगितलं? त्या भास्करला. म्हणे मला पाणी दे. त्या टायमाला अरे म्हणजे तुझ्यासारखे फुकट खाऊ माणसं ले बघ भारतात झालेत म्हणले. काम करावं ते शेतात दिवसभर घाम गळावा लागतो आणि तुला फुकटचं पाणी काय, एक तर इथं पाणी मिळत ना अकोल्यामध्ये, आणि पाणी मागण्यासाठी झालं. महाराज म्हणले ठीक आहे. आणि एक कोरडी विहीर होती, मला दहा वर्ष त्या हिरला पाणी नव्हतं. महाराज तिथे गेले आणि तिथं महाराजांनी मंत्र चालू, गण गण गणात होते, गण गण गणात होते.
गणात होते.
हे भगवान, मीराबाई साठी घेतो विष पेला, दामाजीचा झाला पाडीवार. देवा मीराबाईसाठी विष घेतला हो. आणि चोकोबरायांचे डोरे वल्ले महाराज तुम्ही. हे भगवान मला पाणी मिळत नाही, पाणी कोण म्हणतात? गजानन महाराज म्हणतात. लक्षात हो देवा म्हणजे तू कुठलं काम केलं नाही? हो ढोरे वल्ले, ढोर लक्षात, जनावर वल्ले भगवंतानी जनावर. हा आणि माझ्यासाठी कुंटे गुंतला हरीच्या दासा वेळ
कोठे गुंतला दोरके चाराया, कोठे गुंतला दोरके चाराया, कोठे गुंतला दोरके चाराया, कोठे गुंतला वेळ कसा काय लावी, वेळ कसा काय लावी, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ कसा खाया. जय हो. कोठे
ए भगवान, कुण्या कामामध्ये तुम्ही उंचला देवा. आणि तिथं भजनचा आपलं मंत्र चालू, गण गण गणात होते, गण गण गणात होते. अहो देवा, हो चोखोबरायांच्या बहिणीचं बाळातपण केलं देवा तुम्ही.
चोखोबाची बहीण दादा सारंग धरी, वहिनी उघडा रे हाका मारी, वहिनी उघडा रे हाका मारी.
चोखोबाची
चोखोबाची बहीण दादा सारंग धरी, वहिनी उघडा रे हाका मारी, वहिनी उघडा रे. चोखोबाची बहीण दादा सारंग धरी, हो चोखोबाची बहीण दादा सारंग धरी, आय चोखोबाची बहीण दादा सारंग धरी, उघडा रे हाका मारी, उघडा रे हाका मारी. चोखोबाची बहीण दादा सारंग धरी.
चोखोबाची बहीण सारंगधारा, चोखोबाची बहीण सारंगधारा, हाका मारी वहिनी दार उघडा, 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 दार उघडा. चोखोबाची बहीण.
चोखोबाची बहीण सारंगधारा, हाका मारी वहिनी दार उघडा. अहो भगवंतानी चोखोबरायच्या पत्नीचं बाळातपण केलं महाराज. निज स्त्रीचे बाळातपण सह्य करे जनार्दन, सह्य करे जनार्दन, सह्य करे जनार्दन.
नचशीचे बाळणपण साय करे साय करे जना साय करे जना.
ओ चोखोबरायच्या बहिणीचं बाळातपण केलं देवा, आणि मला पाणी मिळू नये या कोल्यामध्ये, मला पाणी मिळू नये. आणि सावतामाळाच्या शेत मला लक्षात ठेवा, कुरपीला कांदा मुळा भाजी.
भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी. लसूण मिरची कोथिंबीर, लसूण मिरची कोथिंबीर, लसूण मिरची कोथिंबीर, लसूण मिरची कोथिंबीर.
अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी.
जय हो. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई, कांदा मुळा भाजी अवघी
हा, हा, हा.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी, विठाबाई माझी.
ए देवा म्हणे तुम्ही अनेक कार्य केलं भक्ताचं, लक्षात ठेवा. अरे अनेक कारण सांगा, शास्त्रावर भरपूर वर्णन आहे, वेळ नाही आपल्या वेळ काय ओ. आणि महाराजांच्या हिरीमध्ये पाय सोडून महाराज मंत्र चालू केला, गण गण गणात होते, गण गण गणात होते, शाश्वत झरे महाराज वाहायला लागले, पाणी भरून वाहायला लागलं महाराज. आणि त्या भक्ताने पाहिलं, शेत बैल सोडून दिले आणि गजानन महाराजांचा शिष्य झाला. महाराज शिष्य झाला. मग गजानन महाराजची भेट का होत नाही? खरं सांगा होतं तुकोबारायाची भाषा सांगू का? जरी मुळवेद पिढला हासे मुके खरजुला, हासे मुके खरजुला, हासे मुके तो खरजुला,
अरे मुळव्याध पिळला.
हासे मुके तो खरजुला, हासे मुके. जो मुळवेद पिडला हासे मुके तो खरजोला. कीर्तनकार झाले मुळवेद. मी नाही बघा तुकोबाराय सांगतात, माझं प्रमाण नाही. कीर्तनकार झाले मुळवेद आणि ऐकणार झाले खरूच. म्हणून गजानन महाराज भेटत नाही. कारण ती कारण का सांगणारा जो ताकदीचा नाही आणि ऐकणारे ताकदीच तेवढी नाही.
तुका म्हणे येथे असावे जातीचे, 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 येडा गमायाचे काम नाही, येडा गमायाचे काम नाही. तुका म्हणे येथे असावे जातीचे, तुका म्हणे येथे असावे जातीचे, येडा गमायाचे काम नाही, येडा गमायाचे काम नाही.
आणि गजानन महाराजांच्या अकोल्यामध्ये महाराज शिवजयंती होती. आणि शिवजयंती असताना, कारण का टिळकांचे गुरु आहेत गजानन महाराज, लक्षात ठेवा, टिळकांचे गुरु गजानन महाराज आहेत. आणि म्हणजे टिळकांना बी बोलवावं आणि गजानन महाराजाला बोलवावं, परंतु महाराज गजानन महाराज म्हणजे नीट राहतील का?
कोणी उठू नका जागेवरून,
आणि म्हणले
थोडा वेळ राहिलाय.
टिळकाला मारतील का? नग्न अवस्थेत फिरतील का? कोण म्हणतात जे अकोलेचे लोक कोणाला आणायचं आहे? गजानन महाराजाला आणायचं आहे. त्यांचं भाषण तिथं चालू झालंय. गजानन महाराजाला कळालं इथं, ते सांगण्यासाठी आले.
खाली पडायला लागलं.
आणि सांगण्यासाठी आल्यानंतर तिथं सांगितलं, म्हणले मी म्हणले टिळकाला मारणार नाही, मी उघडं फिरणार नाही.
मला खाली करून द्या हो. बस बस.
त्या टायमाला गावकऱ्या म्हणजे संताला हिथं बसून तिथं कळते सगळं काय गोष्ट लक्षात. आणि त्या टायमाला सांगितल्यानंतर गेले महाराज शिवजयंतीला. आणि आणि टिळक भाषण करत होते. शिक्षणामुळे सगळा समाज वंचित राहिलेला आहे, पण बोलण्यामध्ये दोष निर्माण झाला.
करत
आणि तेव्हा गजानन महाराजांनी काय सांगितलं? ए म्हणले तुझ्या हातात बेड्या पडते, नीट बोल. कोण म्हणलं महाराज?
खाली पडत
गजानन महाराज म्हणले टिळकाला. आणि एकशे चोवीस कलमाखाली त्याला अटक करावं लागलं. आणि अटक झाल्यानंतर टिळकांच्या बाजूने अनेक पुरावे होते, परंतु पुरावाच लागत नव्हता लक्षात.
थोडं राहिले. नुसतं इथं धरून ठेव आणि फिरूच नको,
तेव्हा डावाला गजानन महाराज सांगितलं की म्हणले माझी पिठलं आणि भाकर त्या टिळकाला म्हणजे तुरुंगात नेऊन द्या.
फिरू नको कुठं.
आणि तुरुंगात नेऊन टिळकाला भाकर ती दिली महाराज. आणि दिल्यानंतर तिथं टिळकाने भाकर खात आणि पिठलं खात खात ग्रंथ लिहिला महाराज, ग्रंथ लिहिला. आणि त्याला आशीर्वाद दिला गजानन महाराजांनी, जोपर्यंत सूर्य चंद्र आहेत मग तोपर्यंत हा कर्मयोग म्हणचा ग्रंथ श्रेष्ठ राहील. लक्षात ठेवा, संतांचा आशीर्वाद सांगतोय, लक्षात ठेवा. एकदा गजानन महाराजाकडे एक जण गेला, द्रष्टांचे देतो विषयाला पूर्ण देऊ, आपल्या आरती करायची. विठाला विठाल विठाला. गजानन महाराजाकडे भक्त गेला, मला महाराज मला देवच पाहिजे.
असं असं करू नको.
गजानन महाराज म्हणजे तू काय करतोस? म्हणले माझं दुकान आहे. मग दुकानात बसून म्हणले गण गण गणात बोते, गण गण गणात बोते म्हण म्हणले. म्हणजे मला तेवढा वेळच नाही. गल्ल्यावर बसल्यावर म्हण म्हणले तिथं पैसे मोजायला म्हणले टाइमच मिळत नाही म्हणले. घरी गेल्यावर म्हण म्हणजे घरी गेल्यावर जमत नाही म्हणले. खा म्हणले अकरा वाजता घरी जातो, पोटात दोन घास खाली टाकतो म्हणले, आणि कधी झोपतोय कळतच नाही, आणि सकाळी येऊन दुकान उघडावं लागतं. ठीक आहे म्हणले. म्हणजे काय सांगायचं आहे, संत कशी असतात तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा. म्हणजे तो दुकान कशाचा आहे? म्हणजे किराणा मालाचा. दुकानात काय काय आहे? साखरेपासून खसखशीपासून सगळं आहे माझ्या दुकानात. अरे तिथंच देव आहे. कुठं आहे? म्हणजे तू दुकानात हे आहे का? म्हणजे काय जायफळ? म्हणजे आहे की. काय फळ आहे म्हणजे मिरी आहे, जिरे आहे, हिंगदेव म्हणजे सगळं आहे की माझ्या. म्हणजे तिथंच देव आहे. म्हणजे कसं काय? म्हणजे सांगतो ना, म्हणजे काय फळ म्हणजे शरीर. काय आहे हे? शरीर आहे. जायफळ ही दिवशी जाणार आहे. ही दिवशी काय आहे? जाणार आहे.
जाणार आहे.
हो, मायफळ ही सगळे माये आहे, लक्षात ठेवा.
पडायला लागले.
काय आहे ही मायफळ आणि जिरे, हा मिरे अहंकार, मी कीर्तनकार आहे.
म्हणे वाया गेला तुका म्हणे वाया गेला तुका म्हणे वाया गेला.
जेव्हा सगळं तुझं निघून जाईल अहंकार, हा त्या टायमाला हिंग देव तूच देव झाला. काय झालं? हिंग देव. अरे अहंकार गेला, तुका म्हणे देव झाला. देवच होतो महाराज. आणि त्या टायमाला त्या भास्करला कुत्र चावलं गेलं. कुत्र का चावलं लक्षात ठेवा, पिसाळलं कुत्र चावलं. आणि त्यांनी सांगितलं मला कुठेही नेऊ नका, मला गजानन महाराजाकडे घेऊन जा. आणि गजानन महाराजापाशी आल्यानंतर तुझं म्हणलं फक्त आयुष्य दोन वर्षाचं राहिले, दोन महिन्याचं. हो, तुला आयुष्य पुढलं अजून पाहिजे का? कारण का म्हणले कुत्र मला पिसाळलं चावलंय. का चावलं म्हणले? लक्षात ठेवा, मागच्या जन्माचा प्रारब्ध, प्रारब्ध क्रिया मान
मान संचिताचा भोग, प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग,
प्रारब्ध क्रिया मान संचिताचा
प्रारब्ध मान संचिताचा भोग,
भोगल्याशी भोगना.
भोगण्याचे भोगण्यास, भोगण्याचे भोग.
हो, मागच्या जन्मात ही कुत्र तुझं वैरी होत, म्हणून ह्या जन्मात तुला काय झालं? चालू प्रारब्ध क्रियामान संचिताचा भोग, भोगल्याशी भोग न सुटे. त्या टायमाला त्यांनी सांगितलं म्हणजे महाराज फक्त माझी जीवनाची एकच इच्छा आहे. काय इच्छा आहे? मला नर नर्मदा परिक्रम करायचा आहे, एवढीच माझी इच्छा आहे. म्हणले आज तिथं मी म्हणले येणार नाही गुरुदेव, तुम्हाला यावंच लागेल. नाही, मी येणारच नाही. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, मंत्र जपत राहिले महाराज. नाही गुरुदेव तुम्हाला यावं लागेल.